मंडळी, महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राला सुन्न करणारी एक दुर्दैवी घटना नुकतीच घडली आहे. महाराष्ट्रातल्या कुस्ती शौकीनांच्या गळ्यातला ताईत असणारा कुमार maharashtra kesari किताबाचा मानकरी पैलवान vikram parkhi याचं नुकतंच हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. कुस्ती क्षेत्रातला एक धडाडीचा पैलवान म्हणून ओळखला जाणारा विक्रम आज कुस्ती क्षेत्रातून असा अचानक निघून गेल्यामुळे अनेकांना विश्वासच बसत नाहीये. विशेष सांगायची गोष्ट म्हणजे येत्या बारा तारखेला विक्रमचं लग्न पार पडणार होतं. जिममध्ये व्यायाम करत असताना अचानक तो खाली कोसळला आणि त्याचा मृत्यू झाला. पण मंडळी, या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की कुस्तीसारख्या शारीरिक दमादखमाच्या खेळामध्ये सराव करत असताना देखील विक्रम सारख्या एका धष्टपुष्ट पैलवानाला व्यायाम करत असताना हृदयविकाराचा झटका येतोच कसा? असं होण्याला नेमकं कारण काय? कुस्ती क्षेत्राला पोरकं करून गेलेला पैलवान vikram parkhi कोण होता? त्याच्या जाण्यानं कुस्ती क्षेत्रामध्ये सध्या इतकी हळहळ का व्यक्त केली जाते? सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश. तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari आहे. म्हणजे मुळशी तालुक्यातलं माणगाव नावाचं गाव. याच गावात एका निवृत्त सैनिकाच्या पोटी विक्रमचा जन्म झाला. विक्रमला लहानपणापासूनच कुस्तीचा नाद होता, म्हणून त्याच्या वडिलांनी सुरुवातीच्या टप्प्यात त्याला मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्रामध्ये सरावासाठी पाठवलं होतं. विक्रम लहानपणापासूनच खूप कष्टाळू होता. लहानपणी तालमीत सराव करत असताना त्याने खूप अंग मेहनत केलेली होती, घामाचा चिखल केलेला होता. त्याचाच परिणाम असा झाला की शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये तो ऑल इंडिया चॅम्पियन बनला. त्यानंतर त्यानं हिंदकेसरी अमोल बुचडे यांच्या मार्गदर्शनात सराव सुरू केला. बुचडे यांच्याकडे सरावाला सुरुवात केल्यानंतर विक्रमला महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असलेली maharashtra kesari kusti स्पर्धा खुणावत होती. त्यानं maharashtra kesari kusti स्पर्धेची अनेक अधिवेशनं गाजवली आणि त्याच्या वजनी गटातला तो टॉपचा पैलवान बनला. इतकंच नाही तर त्यानं कुमार maharashtra kesari या किताबावर देखील आपलं नाव करून मानाची गदा मिळवली होती. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी वारजे इथं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आयोजित महाराष्ट्र राज्य कुमार अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा दोन हजार चौदा झाली होती. त्यात विक्रमने अजिंक्यपद मिळवलं होतं. विक्रमने अनेक राष्ट्रीय पदकं आणि किताब मिळवले आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील कुस्ती स्पर्धेत त्याने सहभाग घेतला होता. झारखंड येथील रांचीमध्ये राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत त्याने ब्रॉन्झ पदक मिळवले होते. मुळशीतल्या मालेकेसरी स्पर्धेचा विजेता बनून त्यानं मालेकेसरी किताब आणि गदा मिळवलेली होती. अशा अनेक नामांकित कुस्ती स्पर्धेत माणगावचे आणि मुळशी तालुक्याचे नाव विक्रमनं उंचावले होते. मंडळी, हिंद केसरी पैलवान अमोल बुचडे यांच्याशी त्याचं गुरु शिष्याचं नातं होतं. सगळ्यांच्या म्हणण्यानुसार विक्रम हा खूप मनमिळाऊ आणि नम्र पैलवान होता. सगळ्यांशी प्रेमानं वागायचा. कुस्तीत कुस्ती आणि दोस्तीत दोस्ती जपणारा विक्रम फार कोणाला दुखवायचा नाही. विक्रमचे वडील शिवाजीराव पारखी हे निवृत्त सैनिक असून त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धात सहभाग घेतला होता. विक्रमच्या मागे आई त्याचे वडील, एक विवाहित भाऊ, एक बहीण असा परिवार आहे. पण मंडळी, हिंजवडी इथं घडलेल्या घटनेनं मात्र सबंध मुळशी तालुक्यावर शोककळा पसरली आहे. पण या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विक्रम पारखीचं बारा डिसेंबर रोजी लग्न होणार होतं. त्यासाठी कुटुंबियांची लगबग सुरू होती. लग्नाची खरेदी तसेच इतर देखील सगळी तयारी पूर्ण झाली होती. पत्रिका देखील वाटलेल्या होत्या. मात्र काळाने विक्रमवर घाला घातला आणि राहिलं साहिलं त्याच्या वाट्याचं सुख देखील त्याने हिसकावून घेतलं. पण मंडळी, या सगळ्यातून एकच प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे इतका व्यायाम करणारा पैलवानाचा असा हृदयविकाराच्या झटक्याने अचानक मृत्यू कसा काय होऊ शकतो? त्यातही जिममध्ये व्यायाम करताना हृदयविकाराचा झटका येण्याचं प्रमाण दिवसेंदिवस का वाढत चाललंय? त्याबद्दल डॉक्टर काय सांगतात हे आपण आता बघूयात. तर बघा मंडळी, सध्या धावपळीच्या आयुष्यात चुकीच्या लाईफस्टाईलमुळे आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होतात. तरुण वयात रक्तातल्या साखरेची पातळी वाढणं, वजन वाढणं, रक्तदाब किंवा खराब कोलेस्ट्रॉल वाढणं इत्यादी आरोग्याच्या समस्यांमुळे अनेक तरुण पोरं जिमकडे वळतात. जिममध्ये जाऊन वजन कमी केल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम दूर होतील असा अनेकांचा समज असतो. पण वास्तविक जिममध्ये गेल्यानंतर अचानक शारीरिक क्रियांमध्ये बदल होतो, ज्यामुळे हृदयावर ताण निर्माण होऊ शकतो. याच कारणांमुळे जिममध्ये व्यायाम करताना अचानक मृत्यू होण्याचं प्रमाण वाढलंय. याविषयी फोर्टिस हॉस्पिटलचे कार्डिओलॉजीचे अतिरिक्त संचालक डॉक्टर अरुण कोचर यांनी सविस्तर माहिती दिली आहे. ते म्हणतात की जिममध्ये व्यायाम करताना शरीरावर अतिप्रमाणात ताण पडत असेल तर हृदयाला थकवा जाणवू शकतो. रक्तदाब वाढल्यामुळे हृदयापर्यंत रक्तपुरवठा करण्यास अडचण येऊ शकते. यालाच कार्डियाक हेमोडायनॅमिक्स म्हणतात, त्यामुळे व्यक्तीचा अचानक मृत्यू होऊ शकतो. भावनिक आणि शारीरिक तणावामुळे सुद्धा हृदयविकाराचा धोका संभवतो. हृदयाशी संबंधित आजारांमुळे अचानक हृदयाचे ठोके वाढू शकतात आणि हृदयाचे ठोके अनियमित होऊ शकतात, ज्यामुळे अचानक व्यक्तीला हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. या सगळ्यात एच I I टीचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. एच I I T म्हणजे काय? तर एच I I T म्हणजेच हाय इंटेन्सिटी इंटरव्हल ट्रेनिंग. हा व्यायामाचा एक प्रकार आहे. या व्यायामामुळे कमी कालावधीत शरीरावर जास्त परिणाम दिसून येतो. हल्ली तरुण मंडळी या व्यायामाच्या प्रकाराकडे जास्त आकर्षित होत आहेत. या व्यायामामुळे कमी कालावधीत शरीरावर जास्त परिणाम दिसून येतो आणि परिणामी शरीर फार कमी काळात सुडौल बनते. हल्ली तरुण मंडळी या व्यायामाच्या प्रकाराकडे जास्त आकर्षित होत आहेत. पण लक्षात ठेवा की जे प्रोफेशनल ॲथलीट आहेत कधीही ते अशा व्यायामाचा अवलंब करत नाहीत. नवीन लोकांनी तर या व्यायामाचा हा प्रकार कधीही करू नये. दोनशे वीस वजा तुमचं वय हा तुमच्या एका मिनिटामध्ये हृदयाच्या ठोक्याचा जास्तीत जास्त आकडा असू शकतो. हे गणित कायम लक्षात ठेवावं. त्यामुळे व्यायाम करताना हृदयाचे ठोके तपासणं गरजेचं आहे आणि म्हणूनच पैलवान vikram parkhi याचा जिममध्ये व्यायाम करताना मृत्यू झाला आहे. बाकी पैलवान vikram parkhiच्या स्मृतीस vishaych bhariकडून भावपूर्ण श्रद्धांजली. विक्रमचा हा कुस्ती प्रवास तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.